नमस्कार मित्रांनो, मी गणेश देवकते आपलं पुन्हा एकदा स्वागत करतोय Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सर्वकडे जी लाडकी बहीण योजनेसाठी KYC करणे आहे हे चालू आहे मित्रांनो. आता बऱ्याच ठिकाणी मित्रांनो, बऱ्याच जे नागरिक आहेत त्यांना एक प्रश्न सर्वांना पडतोच, जो की मित्रांनो ही ई-केवायसी जी प्रोसेस आहे ती आपण बरोबर करत आहे किंवा चुकीची करत आहे, तर तीच प्रोसेस मी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि सोबतच मित्रांनो, जी काही अपडेट झालेली लिंक आहे ई-केवायसी करण्यासाठी, त्या लिंकवरून जर तुम्ही KYC केली तर तुमची KYC फक्त 5 मिनिटांमध्ये होणार आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला कोणतं पण एरर येणार नाही. मित्रांनो, जर तुम्हाला या ई-केवायसी करण्याची जर वेबसाईटची लिंक पाहिजे असेल तर कमेंटमध्ये लिंक टाईप करा, मी तुम्हाला तुमच्या कमेंट बॉक्समध्ये ती लिंक पाठवून देणार आहे. आता मित्रांनो, जी बरोबर प्रोसेस आहे ई-केवायसी करण्याची ती काय आहे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि असेच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, इथे तुम्हाला मी डेमोमध्ये दाखवणार आहे ई-केवायसी बरोबर प्रमाणे व बरोबररित्या कशी करावी लागते. सर्वप्रथम मित्रांनो, मी तुम्हाला जी लिंक देणार आहे त्या लिंकवरती गेल्यानंतर सर्वांनाच माहित आहे असा काही इंटरफेस ओपन झालेला दिसतो. आता इथं लाभार्थी जे आहेत, लाभार्थी महिलांचा नंबर टाकायचा आहे आधारचा, त्याच्यानंतर कॅप्चा टाकायचा आहे आणि इथं मी सहमत आहे वरती क्लिक करायचं आहे आणि OTP तुम्हाला या प्रोसेसमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये पाठवावा लागतो. आता दुसरा टप्पा म्हणजे मित्रांनो, OTP टाकल्यानंतर जे वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक आहे हा दुसऱ्या टप्प्यामध्ये प्रोसेस येते, तो तुम्हाला आधार क्रमांक इथं टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर कॅप्चा फिल करायचा आहे आणि मी सहमत आहे बटनावरती क्लिक करून तुम्हाला OTP पाठवायचा आहे. त्यांच्या एक मोबाईलवरती एक OTP येईल, जो पण मोबाईल आधारला लिंक असेल त्यावरती OTP टाकल्यानंतर मित्रांनो तुम्हाला सबमिट बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. आता इथे बघू शकता मित्रांनो, ई-केवायसी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी जे पतीचं नाव आहे ते तुम्हाला चेक करायचं आहे, त्यांचा जात प्रवर्ग आता इथं ड्रॉपडाऊन लावले आहे, तुमची जी कास्ट आहे ती तुम्हाला निवडायची आहे. आता मित्रांनो, सर्वात महत्त्वाचे पॉईंट इथंच तुमची चुकी होत असते मित्रांनो. आता माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकार आहे, स्थानिक संस्थांमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्ती किंवा निवृत्त वेतन घेत नाहीत, यावरती तुम्हाला होयवरती क्लिक करावं लागतं. भरपूर जण नाहीवरती क्लिक करून पुढे प्रोसेस करतात, असं जर तुम्ही कराल तर तुम्हाला या योजनेचा लाभ भेटणार नाही. आता दुसरा ऑप्शन म्हणजे मित्रांनो, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे, तर तुम्हाला इथं निवडाच्या जागी पण होय करायचं आहे. इथं जर तुम्ही नाही करताल तर तुम्हाला जो हप्ता आहे तो तुम्हाला हप्ता इथून पुढे भेटणार नाही. जे डिक्लरेशन दिलं आहे त्यावरती क्लिक करायचं आहे आणि सबमिट करा या बटनावरती क्लिक करायचं आहे. आता त्याच्यानंतर तुम्हाला असं काही पॉपअप ओपन झालेल दिसेल, तर इथं तुमची KYC आहे, पडताळणी आहे, यशस्वीरित्या पूर्ण झालेली दिसेल मित्रांनो. आणि याचा एक मेसेज तुमच्या मोबाईलवरती पण येणार आहे. मित्रांनो, ही काही सोपी पद्धत आहे ई-केवायसी करण्याची आणि बरोबररित्या तुमची ई-केवायसी तुम्ही मोबाईलवरून पण करू शकता.
मित्रांनो, ही काही माहिती होती, ही काही महत्त्वाची अपडेट होती लाडक्या बहिणींना ई-केवायसी करण्याबद्दल. आणि तुम्हाला अपडेटेड जर लिंक पाहिजे असेल तर कमेंटमध्ये लिंक टाईप करा आणि ह्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. मित्रांनो, मी तुम्हाला तुमच्या कमेंटमध्ये या वेबसाईटची लिंक पाठवून देणार आहे, जेणेकरून कोणताही एरर न येता तुम्ही सक्सेसफुली KYC करू शकता. मित्रांनो, अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या लाडक्या बहिणीमध्ये, मित्रांमध्ये, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.